लातूरसह राज्यातील कोलमडलेली स्वस्त धान्य यंत्रणा सुरळीत करा, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांची राज्य सरकारकडे मागणी. ई-पॉस मशीनच्या सर्व्हरमध्ये 15 दिवसांपासून तांत्रिक बिघाड. लातूर ग्रामीणसह लातूर जिल्ह्यातील आणि राज्यातील अनेक भागात स्वस्त धान्य दुकानातील ई-पॉस मशीनच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं धान्य वितरण व्यवस्था पूर्णतः कोलमडली आहे. त्यामुळे राज्य शासनानं तातडीनं या प्रश्नात लक्ष घालून धान्य वितरण यंत्रणा सुरळीत करावी, अशी मागणी माननीय आमदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस धीरज विलासराव देशमुख यांनी केली आहे. गेल्या महिन्याभरापासून स्वस्त धान्य दुकानातील ई-पॉस मशीनच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे. त्यामुळे धान्य असूनही त्याचं वितरण करता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा प्रचंड मनस्ताप लातूर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. याबाबत लातूर ग्रामीणमधून सर्वसामान्यांच्या वारंवार तक्रारी येत आहेत. या पार्श्वभूमीवर माजी आमदार, काँग्रेसचे सरचिटणीस श्री धीरज विलासराव देशमुख यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे या विषयाकडे लक्ष वेधले. लातूर ग्रामीणमधील रेणापूर, लातूर, औसा तालुक्यातील गावातून स्वस्त धान्य दुकानातील ई-पॉस मशीनच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड असल्याच्या तक्रारी येत आहेत. लातूर जिल्ह्यात आणि राज्यात गेल्या 2 ते 3 आठवड्यांपासून स्वस्त धान्य दुकानातील ई-पॉस मशीनच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झाला असल्यानं धान्य वितरण ठप्प असल्याचं स्पष्टीकरण येथील शासकीय अधिकारी देत आहेत. त्यामुळे राज्यातील असंख्य नागरिक स्वस्त आणि मोफत धान्याच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसत आहे. राज्य शासनानं तातडीनं या प्रकरणात लक्ष घालून लातूर ग्रामीण आणि राज्यातील सर्व ठिकाणची धान्य वितरण यंत्रणा सुरळीत करून सामान्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी माजी आमदार, काँग्रेसचे सरचिटणीस श्री धीरज विलासराव देशमुख यांनी राज्य सरकारकडे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.